आंतरराष्ट्रीय महिला दिन घराघरातनं साजरा होत असेल, प्लॅन्स ठरवले जात असतील, नाटक, picture, cinema, hotelling, yes yes, करा करा, सगळं करा. पण त्याचबरोबर हा महिला दिन कधी सुरू झाला, का सुरू झाला, त्याच्या मागची कल्पना काय, या वर्षीचं युनोची थीम काय, हे सगळं जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय महिला दिनांच्या सर्व माता भगिनी, महिला आणि मैत्रिणींसाठी खूप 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 हार्दिक शुभेच्छा देतो आणि या महिला दिनाबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा महिलांच्या हक्कासाठी लढ्याचा एक प्रतिकात्मक दिवस आहे. तो केवळ स्त्रियांच्या यशाचा उत्सव नाही आहे, तर तो एक लैंगिक समानतेच्या दिशेनं समाजानं घेतलेल्या आणि घ्यायच्या पुढच्या पावलांची आठवण करून देणारा एक दिवस आहे. या दिवसाची पार्श्वभूमी काय आहे? तर महिलांच्या हक्कासाठीचा लढा हा अनेक शतकांपासून सुरू आहे. औद्योगिक क्रांतीनंतर अनेक ठिकाणी स्त्रियांना कमी वेतन, कामाचे अधिकचे तास आणि अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये काम करायला लागायचं. त्या काळात पुरुषांना मतदानाचा हक्क होता, पण स्त्रियांना तो मिळत नव्हता. त्यामुळं महिलांनी आपल्या हक्कांसाठी संघटित होण्यास सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात कधीपासून झाली? तर महिला हक्कांसाठीची ही पहिली मोठी चळवळ एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये झाली. त्यावेळी पंधरा हजारपेक्षा जास्त महिलांनी आपल्याला कमी कामाचे तास, चांगलं वेतन, मतदानाचे हक्क आणि इतर सोयीसुविधा द्याव्यात यासाठी एक आंदोलन केलं गेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे नऊमध्ये अमेरिकेतल्या सोशलिस्ट पार्टीनं अठ्ठावीस फेब्रुवारी हा पहिला राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला. म्हणजे याची खरी सुरुवात अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊपासून झाली असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर एकोणीसशे दहामध्ये डेन्मार्कमध्ये क्लारा झेटकिन या जर्मन नेत्यानं आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा एक प्रस्ताव मांडला होता. मग याच वेळेला साधारण पाच सात वर्षाच्या कालावधीमध्ये एकोणीसशे सतरामध्ये रशियामध्ये महिलांनी उठाव केला, एक चळवळ केली, एक आंदोलन छेडलं. कारण तिथं मूलभूत हक्कांसाठी महिलांना लढावं लागत होतं, जसं ब्रेड असेल. म्हणजे थोडक्यात काय की भूकमारीची कदाचित वेळ आली असावी आणि महिलांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी, अन्नधान्यासाठी ही चळवळ करावी लागली असावी. आणि ही तारीख होती आठ मार्च. त्यामुळं आठ मार्च हा युनोने पण अधिकृत महिला दिन म्हणून साजरा करण्यासाठी दिवस निवडला आणि तेव्हापासून आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतोय. ते साल होतं एकोणीसशे पंच्याहत्तर. म्हणजे आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तरपासनं युनोने सांगितल्याप्रमाणे जागतिक महिला दिनाची सुरुवात झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता या महिला दिनासाठी आपली वचनबद्धता काय श्रोते हो?
एक, महिलांच्या हक्कासाठी लढा. शिक्षण, रोजगार, राजकीय हक्क आणि समानता यासाठी जागरूकता निर्माण करा. दुसरं, स्त्रियांचं सबलीकरण, सशक्तीकरण. महिलांना स्वतःच्या अधिकारांची जाणीव करून द्या, त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्यास सक्षम बनवा. आरोग्य, शिक्षण याच्यावर भर द्या आणि बालविवाहासारखे प्रकार रोखले जावेत. त्याचबरोबर समाजातल्या योगदानाचा गौरवही झाला पाहिजे. म्हणजे जसं महिला आज सर्वच क्षेत्रामध्ये आहेत, विज्ञान, क्रीडा, तंत्रज्ञान, कला, चित्रपट, नाट्य आणि समाजसेवा यासारख्या क्षेत्रांमध्ये दिलेल्या योगदानाची आपण दखल घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर लैंगिक समानतेसाठी पुढील पावलं उचलली गेली पाहिजेत. म्हणजेच जेंडर इक्वॅलिटी, म्हणजे स्त्री पुरुष हा भेदाभेद न करता सर्वांना समान वागणुकीची संधी देणं. याच्यामध्ये त्यांच्या सुरक्षेसाठी पण आपण उपाय केले गेले पाहिजेत. त्यांच्यावर अत्याचार थांबवले पाहिजेत आणि त्या अत्याचारांवरच्या ताबडतोब ॲक्सिलरेटेड ॲक्शन्स ज्याला म्हणतात त्या घेतल्या गेल्या पाहिजेत. आठ मार्च हा केवळ एक दिवस साजरा करण्याचा नाही आहे, तर महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देणारा आणि समाजात एक समानतेची चळवळ पुढं नेणारा दिवस आहे असं म्हणूयात आपण. या वर्षीची युनोची थीम आहे ॲक्सेलरेटेड ॲक्शन, म्हणजेच प्रवेगाने कृती करा, अशी ही महिला दिनाची संकल्पना, थीम आहे. तर रसिक हो, महिला हो, श्रोते हो, सर्वजण आपण या मोहिमेमध्ये सहभागी होऊयात आणि महिलांसाठी न्याय, समानता आणि सुरक्षितता मिळवून देण्यासाठी आपलं योगदान देत राहूयात. येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा महिलांसाठी आनंदाचा असेल याबाबत आपण सजग राहू. एवढं बोलून आंतरराष्ट्रीय महिलाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. श्रोते हो, या महिलांचं योगदान घराघरातनं सुद्धा किती महत्त्वाचं आहे यासाठी मी ती ही एक कथा लिहिलेली होती आणि या कथेचं पुनःप्रसारण आजचा महिला दिन आहे म्हणून पुनश्च सादर करतोय. घराघरामधनं आज प्रत्येक गृहिणी आपल्या घरासाठी किती राबत असते आणि तिचं हे राबणं आपण किती गृहीत धरतो ह्याच्यावर एक मी थोडंसं लिहिलेलं आहे. त्या स्फुट लेखाचं नाव आहे ती. ती हा शब्द म्हणजे एका संकल्पनेचा सागर आहे. ती म्हणजे एक स्त्री, एक गृहिणी, एक आई, एक बहीण, एक सखी आणि बरंच काही. तिच्या प्रत्येक रूपामध्ये वेगळेपण आहे. ती कधी अन्नपूर्णा आहे, ती कधी लक्ष्मी आहे, ती कधी मोहिनी आहे, ती कधी रणचंडिका आहे, ती सत्यवानाची सावित्रीही आहे आणि ती भोळ्या नीलकंठाची शुभ्र पार्वती आहे. पण या सगळ्या रूपांमध्ये एक समान धागा आहे, निस्वार्थ प्रेम, अपार सहनशक्ती आणि असीम धैर्य. घराच्या ऊर्जेचं मूळ म्हणजे ती आणि तिचं अस्तित्व म्हणजे घराचा आत्मा आहे मंडळी.
तिच्या हातून जे काही घडतं त्यात फक्त कामच नाही, तर तिचं हृदय, तिचं समर्पण आणि तिचं निस्सीम प्रेम दिसतं. ती घराच्या प्रत्येक सदस्याला बांधून ठेवणारा एक अतूट धागा आहे. तिचं प्रेम आणि माया म्हणजे घराची खरी संपत्ती आणि शक्ती आहे. ती कधी कुटुंब नावाच्या संस्थेमधली एक मॅनेजर आहे. सकाळी उठल्यापासून मुलांसाठी चहा, नाश्ता, मुलांचा डबा, नवऱ्याचा डबा. कधी कधी हीच महिला जर ऑफिसमध्ये कामाला असेल तर स्वतःसाठी पण डबा. हे करत असताना एकाच वेळेला स्वयंपाक, मुलांना शाळेसाठी उठवणं, सासू सासऱ्यांचा चहा, नाश्ता, औषध, गोळ्या, पाणी, हुश. आणि त्याच वेळेला घरातल्या कामाच्या ज्या मावशी असतात त्यांनी जर अचानक दांडी मारली तर ह्या बिचारीचं अधिकचं काम म्हणजे तो सक्तीचा ओव्हरटाईमच नाही का? ती जर पूर्णवेळ गृहिणी असेल तर मग काय विचारूच नका मंडळी. जरा कुठं दुपारच्या वेळेला हुश्य म्हणून पाठ टेकली की वाजली दारावरची बेल. काकू, जरा शेजारच्या काकूंचं पार्सल ठेवून घेता का? म्हणून त्या पार्सल आणणाराचा अर्जवी स्वर. मग ही माऊली पाघळली, त्याला नाही कसं म्हणणार, घेतलं ठेवून. मग शेजार धर्म म्हणून कुणाची किल्ली ठेव, कुणाची अमुक वस्तू तमुकला दे, कारण शेजार धर्म आणि समाज ऋण हो. ती जर घर आणि नोकरी करणारी असेल तर आणखीनच तारेवरची कसरत असते. धावाधाव आणि पळापळ तर होत राहणारच. वेळेत निघा, सुरक्षित ऑफिसला पोहोचा, ऑफिसला पोहोचल्यावर घरात फोन करून घरची काळजी घेत राहा, ऑफिस सुटल्यावर येताना भाजी, दूध आणि आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करा. यात भर म्हणून की काय, मुलांचा अभ्यास, गृहपाठ, घरातली ज्येष्ठांची औषधं, पथ्य पाणी वगैरे वगैरे वगैरे. अहो काम संपतच नाही हो. त्याच्याबरोबरच घरातले सणवार आहेत, पै पाहुण्यांचं लग्न समारंभ, पाहुण्यांची उठबस, इकडच्या आणि तिकडच्या लोकांचा मान सन्मान, हे सगळं तिनंच करायचं असा आपल्या कुटुंबाचा एक अलिखित नियमच असतो. सकाळपासून रात्रीपर्यंत तिचं काम कधीच संपत नाही. ती स्वतःसाठी वेळ न देता घरासाठी सतत झटत असते. तिच्या हातातल्या कामात तिचं मनही गुंतलेलं असतं. तिला स्वतःसाठी फार काही नको असतं, फक्त आणि फक्त हवं असतं ते फक्त समाधान. कुटुंब सुखी असेल तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतो. तिला स्वतःच्या सुखापेक्षा इतरांचं सुख जास्त महत्त्वाचं असतं.
ती नसलेल्या घराचं स्वरूप अगदी निर्जीव होऊन जातं. ती घराचं निखळपण जपत असते. ती नसेल तर त्या घराचं अस्तित्वच हलतं. तीही घराच्या कानाकोपऱ्यात वसते, प्रत्येक नात्यात झिरपते आणि प्रत्येक मनाला सांधत असते, तडा न जाऊ देता जोडत असते. ती म्हणजे घराचा आत्मा आहे. ती आहे घराची शक्ती, ती आहे घराची ऊर्जा आणि तिचं योगदान अमूल्य आहे आणि तिचं प्रत्येक महत्त्व घरानं जाणलं पाहिजे. अहो मंडळी, ती आहे म्हणून तो आहे आणि ते दोघे एकत्र आहेत म्हणून नांदा सौख्य भरे आहे. खरे की नाही? घराघरातील तिचं प्रतीक असणाऱ्या माझ्या अनेक माता भगिनींना हे समर्पित. धन्यवाद. हा कार्यक्रम कसा वाटला हे जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा.